दुग्ध व्यवसायात सगळ्यात जास्त त्रास देणारा जो परजीवी आहे तो म्हणजे गोचीड. मित्रांनो, गोचिडांचं नियोजन किंवा नियंत्रण करणे आपण सहज सोपं करतो ते इंजेक्शनच्या वापराने. परंतु मित्रांनो, हे इंजेक्शनचा वापर कधी करायचा आपल्याला माहिती आहे, पण कधी करायचा नाही हे माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, गाय व्यायला 10 दिवस राहिलेले असतील किंवा गाय विल्यानंतर 10 दिवस झाले असतील, अशा वेळेस आपल्याला ह्या मधला जो 20 दिवसाचा कालावधी आहे त्यावेळेस गायीला गोचिडाचं इंजेक्शन द्यायचं नाही, कारण यावेळेस गाय खूप मोठ्या स्ट्रेसमध्ये असते. विण्याचा जो काही ताण त्याच्यावर आलेला असतो त्यामुळे आणखी अतिरिक्त हे इंजेक्शन देऊन आपण त्याच्यावर स्ट्रेस वाढवायचा नाहीये. तर मित्रांनो, याचबरोबर जे जन्मलेले वासरू आहे तर गोठ्यामध्ये सगळ्यात जास्त गोचीड सहज जे लहान वासरांना होत असतात, परंतु सुरुवातीचे पहिले 8-10 दिवस वासरू हे इंजेक्शन सहन करण्याच्या कॅपॅसिटीमध्ये नसते, त्यामुळे 10 दिवसानंतर आपण वासराला इंजेक्शन द्यायचंय. आपण लहान वासराला सुद्धा गोचीडचं इंजेक्शन देऊ शकतो, परंतु फक्त त्याच्या वजनानुसार योग्य पद्धतीने डोस गेला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, गाई म्हशींना जर मोठ्या प्रमाणात ताप असेल अशा वेळेस सुद्धा आपल्याला गोचीडचं इंजेक्शन द्यायचं नाही, कारण ऑलरेडी गाई म्हशी त्या तापाच्या किंवा त्या आजाराच्या स्ट्रेसमध्ये असतात आणि हे इंजेक्शन दिल्यानंतर त्याचा सुद्धा जनावरांवर थोडा स्ट्रेस येत असतो. त्यामुळे मित्रांनो, या तीन ज्या कंडिशन आहेत की व्यायच्या अगोदर 10 दिवस आणि विल्यानंतर 10 दिवस, लहान वासरे जे आहेत ते 10 दिवसाचे होईपर्यंत आणि जनावर आजारी असताना आपल्याला गोचीड इंजेक्शन द्यायचं नाही.